नमस्कार मित्रांनो, या जेवायला. जेवण चालू आहे बघा. जायचंय बांगड्या बिंगड्या हात भरून घालायच्या, मेहंदीचं कोण नखपालीस चुड पाटल्या हे घेऊन यायचं आता येताना. आणि म्हणलं आता यावर ह्यांना कॅमेरा धरा लावलाय नका म्हणून तर म्हणलं त्यांना बी वाढलंय जेवाय, त्यांनी धरून जेवतात या. झालं जेवण का आता जायचं या. एक बाया तिला हटकायचं, आता जाऊन बसले पेपरने खाली.
मीच मीच जाऊन म्हणतो आपलं चल का म्हणते बघू.
बटाटे तुम्हीच म्हणा आता. मला आधीच तर रात्री म्हणत होती तू का पुढार पण घेतलंयस का कारभारी नाहीस का, तू सांगते मला. तुम्हीच म्हणा आता. सुक्क बटाटा केलंय बघा, इथं वांग्याचं कालवण केलंय आमटी. सुक्या नाही भागत नाही, लेकरं आहे ती म्हणून सुकं लागतंय. त्यात आहे अजून घ्या तुम्हाला. हम्म पिऊ दे, तोंडात जोडून घेते का? बस की तुला जेवण नाही का? का बटाटे खा की. डब्यात भात आहे ना तुमच्या की म्हणा. कुठे आहे डबा? अरे देवा, राहू दे डबा, जेवा आधी इथं. राहू दे डबा, दुपारा खावा परत. दुपारच झाली आता. तुम्ही का एवढं बसताय? मी अजून तासाभरान जेवाय बसणार. बसा येत तुम्ही, आम्ही बांगड्या भरून येतो काय. मेहंदीचं कोण नखपाली सांगतो तुम्हाला. हो गोट आणायचं, गोट आहे की अजून? आता तर आणलं महिना बी झाला ना अनुच्या बड्डेला आणलं ते.
आलूला दोन गोट आहेत. हडाकचे एक.
नाही ते बारकं गोट आहे तर मला मोठं आणत नाही ते म्हणते. जेवण कुठे का?
पेपरने खायला नाही कुठे गेली कोण तो
हाय तिकडे पर्यंत
हॅलो
कळतंय अजून कालवण आता उतरलं.
बस बस बस.
हो घ्या खावा पोट भरून. त्यांच्यापाशी काय ते ऐकत नाही, ती काय सांगितलेलं काय नाही.
पाणी
हा काय करायचं खरंच मित्रांनो, लय वैताग घेऊन गेलाय जीवाला. आता बांगड्या घालायचं म्हणलं तर म्हणती मला चार गोष्टी घेत असला होता. आता कसं करताय तुमच्या मनानं काय बी करावं, मी काय म्हणत नाही तुम्हाला.
आली तर पुढचा विचार करायचा. आली आली तर ती चांगलं होईल.
आली अजून साडी घ्यायची म्हणते. मला तर लय टेन्शन येते बघा मित्रांनो ह्या गोष्टीचं. जरा सुरळीत चाललं म्हणलं तर हायच न होती म्हण नाही का ज्वारी काढायला आता मी येत नसती, काढणार बोंबलत बसते. बाजरीच्या वेळेस बॅसाच धिंगाणा घातला होती ना,
का मला का तशी करतीय?
का मला का तशी करते.
लिहायला नेसायला पाहिजे, काम करायला नका.
मग इतर वेळेस मस्त लय गोड असते, लय गुलू गुलू करते, तेव्हा काय आठवत नाही आपल्याला, हे घ्यायचंय ते घ्यायचं तेव्हा आठवत नाही. काम आलं का आठवतंय.
पडतील आणि माग पुढं सर, आणि हा
पुढे सर खाटावर
पुढं सर.
नाही ऐकत तर पडू द्या त्याला. खाल्लंय ना काय तुझ्या संगतीनं, पण हात धुतला ना डोळ्यात चोळायला. इकडे हात धु आई, तिखट लागल. मग जेवण करा ना तुम्ही, हाला तिकडे पेपरने खाली काय बरा ना झाकून ठेवते इथलं मी का. हात धुवायचा त्या पाटीत पाणी धु हात, हळूच उतर. हम्म बाजार करायचा भोगीचा हे लागतंय कांद्याची पात, कांद्याची पात आहे तिकडे घरी आणा येईल त्यातनं. घेवड्याची शेंग, हरभराचा ढाळा, बर सारं लागतं त्याला, वांग, आमटीची भाजी. हम्म थिरी कामच नाही या, सारखं दबादब पडायचं.
आता जीवली बी नाही, चुलकावाच्यानं मोकळे काय करून बी खाय ना या
खाऊन गेली असेल.
माणूस का तेवढ्याच कामावर आहे का सारखं ध्यान राखायला?
जेवते की, जेवलेलं चांगलं जाईल.
चांगलंच आहे की, पण
नाही.
जेवाय पाहिजे माणसासमोर. असू दे असू दे, अक्काकडे चालली. बापू आका झोपली तर खाट पांघरून घेऊन आणि मोनी झोपली असं म्हणतोय, अशी सांगते. देव का लोणाचं
हम्म.
चपाती मम्मी
चपाती, यात बटाटा आहे घ्या संपलं थोडा मसाला. पोरं आता आणते त्यांनी शाळेत जाऊन.
माझं यश
सकाळचं लय लवकर उठावं लागतं, हे लेकरं शाळेला घालवायची, पुन्हा इकडं वन वन पळायचं. सणासुदीत आजारी पडून मी झालं. टमाट्यामुळे जरा आंबट लागतंय का लोण?
हम्म.
काय पाहिजे? चपाती तुला झालंय बघा, जेवण होत आलंय. जातो म्हणतात त्यांनी बी बोलवायला, मी एकदा बोलवतो आणि जातो. बघतो मसरं बिसरं जरा बांधतो कुठेतरी बांधा पण त्याला शर्ट तेवढी भाऊजी हात त्याला. मग पोरं भ्यायचं इकडून तिकडून. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.